श्री स्वामी समर्थ श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत श्रावण महिना असणार आहे यंदा श्रावणी चार सोमवार आलेले आहेत पहिला सोमवार अठ्ठावीस जुलैला आहे त्यानंतरचा दुसरा सोमवार चार ऑगस्ट अकरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट या पद्धतीने चार सोमवार आपल्याला यावर्षी मिळणार आहेत हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला हे एक फूल कुठे दिसले तर ते घरी घेऊन यायचं आहे श्रावण महिना संपण्याआधी जर तुम्हाला हे जर फूल कुठे मिळालं तर तुमची कितीही कठीणातली कठीण कटीन इच्छा जी आहे तर ती पूर्ण होऊ शकते आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही बाजूनी पैशाचा ओघ वाढेल घरामध्ये सुखसमृद्धी येईल तर असा हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे हे जे फूल आहे तर ते आपल्याला घरी आणता घरी आणायचं आहे ते फूल नेमकं कोणता आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ लिहायला विसरू नका तर पहा हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे तो श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे श्रावण महिन्यामध्ये कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावणी सोमवार हा उपाय केला तरच उत्तमच आहे जर श्रावणी सोमवारी शक्य नसेल तर श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो त्यामुळे तुमच्या वेळेनुसार हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता परंतु श्रावणी सोमवार हा उपाय करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न तुम्ही करू शकता कारण की श्रावणी सोमवारच्या दिवशी शिवतत्व हे जागृत स्वरूपामध्ये असतं त्यामुळे केलेल्या सेवेचं उपायाचं फळ तुम्हाला शीघ्र मिळतं त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावणी सोमवारीच तुम्ही हा उपाय करा जर शक्य नसेल तर श्रावणातील कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरीही चालेल सगळ्यात आधी तर हा उपाय आपल्याला का करायचा आहे ते आपण जाणून घेऊयात तर पहा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील शारीरिक असतील मानसिक असतील आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट केली मेहनत केले तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही नशिबाची साथ मिळत नाही तुमची कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही घरामध्ये आलेला पैसा या ना त्या कारणाने बाहेर निघून जातो तो फार काळ टिकत नाही घरामध्ये आजारपण वाढलेली आहेत घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आजारपणामध्येच तुमच्या घरामध्ये आलेला जो पैसा आहे तर तो महिनाअखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण भासू लागते तर पैशाची चणचण ही कायम असते मग तुमच्या घरचा भागवण्यासाठी तुम्हाला वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर जो आहे तर तो वाढतच जातो त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काही केल्यास सापडत नाही याशिवाय तुम्ही घराचं कर्ज घेतलं असेल आणि ते लवकरात लवकर तुम्हाला फेडायचं असेल तुम्ही गाडी घेतली असेल त्यांचे तुम्हाला हप्ते भरायचे असतील त्यातून देखील तुम्हाला लवकरात लवकर बाहेर पडायचं असेल तर हा उपाय केल्याने लगेचच तुमच्या आयुष्यातून सर्व कर्ज किंवा आर्थिक समस्या जातीलच असं नाही परंतु हा उपाय केल्यामुळे कष्टासोबतच मेहनतीसोबत महादेवाचे आशीर्वाद देखील मिळेल देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्यावरती असावा कारण की लक्ष्मी ही चंचल आहे चंचल आहे तिला घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी काही विशिष्ट तिथीवर उपाय करावे लागतात त्यामुळे देखील घरामध्ये खूप फरक जाणवतो बऱ्याच जणांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या घरातील उपवर मुलं मुली असतात त्यांच्या विवाहामध्ये सतत काही ना काही अडथळे येत असतात त्यांचे विवाहाचे योग जळून येण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला हा उपाय करायचा आहे त्यासाठी आपल्याला हे एक फूल घरामध्ये घेऊन यायचं आहे हे फूल कोणते आहे तर हे फूल आहे तर ते म्हणजे गोकर्णचं फूल गोकर्णाच्या फुलाला वास्तुकशास्त्रामध्ये सुख समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव विष्णू शनिदेव देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत सुद्धा केला जातो गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत घरामध्ये गोकर्णी लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा संचारते गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुखसमृद्धी आणते शिवाय गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत होतो आणि सदस्याचे मन स्थिर राहते असं देखील मानलं जातं घरामध्ये सकारात्मकता राहते त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात घरामध्ये गोकर्णी लावणे खूप शुभ असते त्यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर प्रसन्न राहतात त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत होते एवढं महत्त्व गोकिर्णीच्या फुलाला आहे म्हणूनच श्रावण महिना संपण्याआधीच आपल्याला गोकर्णीचं हे एक फूल घरी घेऊन यायचं आहे जर तुमच्या घरामध्ये गोकर्णीचा वेल असेल तर उत्तमच आहे घरातच तुमच्या गोकर्णीची फुलं आहेत त्यामुळे तुम्ही हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज भासणार नाही तुमच्या समस्येनुसार तुम्हाला हा गोकर्णीच्या फुलाचा उपाय करायचा आहे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत उपाय शेअर करणार आहे तीनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही तुमच्या समस्येनुसार करू शकता तर सगळ्यात पहिला जो उपाय करायचा आहे तर तो आपल्या घरामध्ये असलेली आर्थिक समस्या दूर करण्यासाठी करायचा आहे जर कर्जबाजारीपणा खूप वाढत असेल पैशाच्या समस्या कायम तुमच्या घरामध्ये असतील तर मग तुम्ही हा उपाय नक्कीच करून पहा त्यामुळे घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकून राहतो घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते कारण की लक्ष्मी ही चंचल आहे ती एका ठिकाणी कधीही राहत नाही मग तिला घरामध्ये टिकून ठेवायचं असेल तर मग हे जे काही उपाय आहेत काही विशिष्ट तिथीवरती नक्कीच करून बघावेत तर त्यासाठी सांगितल्याप्रमाणे आपल्याला हे गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे आता सोबतच आपल्याला अजून काही वस्तू देखील लागणार आहेत तर त्यासाठी आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे त्या कलशामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत चिमूटभर सोबतच एक चमचाभर कच्चं दूध आपल्याला या कलशामध्ये टाकायचं आहे आता हा कलश आणि सोबतच आपल्याला गोकर्णीचं फूल घेऊन आपल्या घराजवळ एखादं महादेवाचं मंदिर असेल तर तिथे ह्या दोन्ही वस्तू घेऊन जायचं आहे शक्य असेल तर श्रावण सोमवारी जा शक्य नसेल तर श्रावणातील कोणत्याही दिवशी तुम्ही गेला तरीही चालेल परंतु हा उपाय तुम्हाला जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्येच म्हणजे शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा जा आहे महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सगळ्यात आधी आपण जे कलशातील पाणी घेतलेलं आहे तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आपण ते गोकर्णाचं फूल घेतलेलं होतं तर ते आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे अर्पण करण्याआधी ते थोडंसं तुम्हाला पाण्याने ओलं करायचं आहे आणि त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक सेवा करायची आहे तर ती सेवा म्हणजे ज्या आर्थिक समस्या तुमच्या घरामध्ये आहे तर त्या नष्ट व्हाव्यात यासाठी तुम्हाला महादेवाला अतिशय प्रिय मंत्र महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे महामृत्युंजय मंत्र जो आहे तर तो तुम्हाला जास्तीत जास्त एकशे आठ वेळा तिथे बसून तुम्हाला पठण करायचं आहे शक्य नसेल तर तुम्ही सोळा वेळा पठण केलं तरीसुद्धा चालेल त्यानंतर तुम्हाला महादेवांना तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे बघा या उपायामुळे आपल्या आर्थिक समस्या दूर होतात चहूबाजूने पैशाचा ओघ वाढतो म्हणजे कष्टाला तर पर्याय नाही परंतु कुठून ना कुठून तरी तुम्हाला पैसे कमवण्याची संधी उपलब्ध होते तर असा हा उपाय आहे तर आता यानंतर या गोकर्णीच्या फुलाचं तुम्हाला काय करायचं तर शिवलिंगावरती ते गोकर्णीचं फूल आपण अर्पण केलेलं आहे ते आपल्याला उचलून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे घरी आल्यानंतर मग आपल्याला आपण जिथे धनसंपत्ती म्हणजे पैसे ठेवतो तिथे आपल्याला त्या तिजोरीमध्ये आपल्याला हे जे फूल आहे तर ते ठेवायचे सांगितल्याप्रमाणे गोकर्णीच्या फुलामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो त्यामुळे हे फूल आपण महादेवावरती अर्पण केलेलं होतं त्यामुळे एवढी सकारात्मकता एवढी शक्ती त्यामध्ये आलेली असते ज्यामुळे घरामध्ये आर्थिक समस्या आहेत तर त्या हळूहळू नष्ट व्हायला सुरुवात होते त्यानंतर दुसरा उपाय जो आपल्याला करायचा आहे तो घरामध्ये जर खूप आजार पण वाढलेले असतील बघा घरामध्ये एखादी वयोवृद्ध व्यक्ती असेल किंवा तरुण व्यक्ती असेल ती खूप आजारीसारखी पडत असेल आजार पण काही केला दूर होत नाही तर अशा वेळेस आपण सगळे प्रयत्न करून थकलेलं असतो पण आपल्या प्रयत्नासोबत जर महादेवाचे आशीर्वाद आपल्याला मिळाले तर आपले आजार पण देखील दूर होऊ बऱ्याचदा दवाखाना करून देखील गुण येत नाही अशा वेळेस आपण काही विशिष्ट केले के। आणि त्यातल्या त्यात श्रावण महिन्यामध्ये महादेवांसमोर जर हा उप आपण उपाय केला तर नक्कीच महादेवाचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील आता श्रावण सोमवारी आपल्याला काय करायचं आहे निळ्या रंगाचे एक गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे सोबत आपल्याला एक कलश भरून पाणी देखील घ्यायचं आहे तिथे गेल्यानंतर मग हा जो उपाय आहे तर तो आजारी व्यक्तीने केला तरीही चालेल परंतु आजारी व्यक्तीकडून हा उपाय करणे शक्य नसेल तर त्याच्या वतीने घरातील कोणत्याही एका सदस्याने हा उपाय केला तरी देखील चालेल पहा सगळ्यात आधी आपल्याला जो कलश भरून पाणी नेलेलं होतं तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं त्यानंतर गोकर्णचं फूल शिवलिंगावरती ठेवायचं आहे तिथे बसून तुम्हाला ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा सोळा वेळा जप करायचा आहे जी आजारी व्यक्ती असेल तर ती जर सोबत असेल तर तिने देखील हा जप केला तरीसुद्धा चालेल त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण केलेलं हे गोकर्णचं फूल आपल्याला उचलायचं आहे घरी घेऊन यायचं आहे घरी आल्यानंतर मग आपल्याला स्वयंपाकघरामध्ये आपल्याला हे जे फूल आहे तर ते ठेवायचे स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपरामध्ये एका पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये गोकर्णचं फूल बांधून ठेवू शकता यामुळे घरामध्ये असलेली आजारपण शारीरिक व्याधी हळूहळू नष्ट होऊ लागतात तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्रीस्वामी समर्थ जय जयस्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त